पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहाते. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहाते. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. मला वाटत डोंगराला याव ग. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. आली चालत तुझ्या मी दारी, भगवनी शान शिखरावरी. आली चालत तुझ्या मी दारी, भगवनी शान शिखरावरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय.